Invest in education, basic education. दो परसेंट जी डी पी education के लिए सफिशिएंट नहीं है. We don't have a employment, we don't have a proper infrastructure, we don't have a institution which are equipped by the government. Ladki Bahin Yojna जो है, ग्रेट इनिशिएटिव और मे ग्रेट इनिशिएटिव, बट वो इनिशिएटिव को एग्जीक्यूट करने का तरीका जो है वो मेरे हिसाब से गलत है. आज भी हमारे देश में एजुकेशन पे बेयर मिनिमम खर्चा होता है. वो पंद्रह सौ आप एजुकेशन में डालो ना. बहुत सी कॉलेज ऑटोनॉमस हो रही है, ठीक है, अच्छी बात है, होनी भी चाहिए, लेकिन उसकी फीसेस क्या है?
प्रत्येक नागरिकाला न्याय मिळवून द्यायचं काम हे तुमचं आहे. तुम्ही फक्त मतदान येतं ना त्यावेळेसच लोकांच्या घरीदारी हिंडता. असे जर अ, देशाचे नेते असतील तर नागरिकांनी विश विश्वास कोणावर ठेवायचा? तुमचं काम हे नाही आहे की नेता बनून फक्त खुर्चीवर बसणं. ठाकरे एकत्र आले ते अ, म्हणजे त्यांची बांधिलकी आहे एकत्र हे मान्य आहे, पण त्यांनी समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे.
हमारे देश में एक सौ चालीस करोड़ आबादी है. एक सौ चालीस करोड़ को पढ़ाना, उन्हें आगे बढ़ाना, उनको काबिल बनाना, पढ़ने के बाद एम्प्लॉयमेंट देना. मेरे पास डिग्री है, आज दो तीन महीने में मेरी डिग्री मिल जाएगी, उसके बाद मुझे एम्प्लॉयमेंट के लिए कोई पूछेगा?
तुम्हाला सगळ्यांना कुठला मुद्दा महत्त्वाचा वाटतो? हिंदुत्वाचा मुद्दा महत्त्वाचा आहे की विकासाचा मुद्दा महत्त्वाचा आहे?
विकासाचा.
विकासाचाच.
विकासच पाहिजे देशाला.
Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
नमस्कार, मी छाया. आत्ता आपण परळच्या एम डी कॉलेजच्या कॅम्पसमध्ये आहोत. तरुणांच्या देशात आपण राहतो. महापालिका निवडणुका लागल्यात, त्यामुळे तरुण या निवडणुकांकडे कशा पद्धतीने बघतं, महाराष्ट्रातल्या राजकारणात ज्या घडामोडी घडतायत त्यात तरुणांचे मुद्दे काय आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे, त्यांचा कल नेमका कोणाच्या बाजूने, नेमकं तरुण मतदारांना काय वाटतं, हेच आपण त्यांच्याशी बातचीत करून जाणून घेणार आहोत. दादा, काय नाव तुझं आणि काय करतो, काय शिकतोय सध्या?
माझं नाव आर्यन कवडे आहे आणि आता मी लास्ट इयर बी एला आहे. अकरावीपासून मी ह्या कॉलेजमध्ये रोज माझं येणं जाणं असतं बसने, ट्रेनने. मी अकरावीपासून बघतोय जागोजागी सगळीकडे खोदून ठेवले, आजपर्यंत ते ब्रिज चालू झाले नाहीत. आणि हेच नाही तर कितीतरी जागी, आता मी जिथे राहतो सान सांताक्रूजला, तिथेही पाणी येत नाही. काय येत नाही? नवीन पाईपलाईन टाकून ठेवल्यात, पाणीच नाही आहे. काय फायदा मग त्या पाईप पाईपलाईनचा? सुक्के सगळे पडलेत का? उगाच पैसे पण वेस्ट चाललेत ना. फंड सगळे जे येत आहेत, लोक भरत आहेत टॅक्समधून, फायदा नाही आहे त्या टॅक्सचा. जर इथे असे चाललेत, कशात तरी उपयोगी जागेवर टाका असे असे फंड्स.
काय तुमचे विद्यार्थ्यांचे काय प्रश्न तुला वाटतात की जे पेंडिंग आहेत किंवा त्याकडे लक्षच दिलं जात नाही?
लक्ष दिलं जात नाही म्हणजे की पहिली गोष्ट तर फी फीज वाढतीच आहे आणि दुसरं म्हणजे कन्सेशन देतात, पण कन्सेशन अजून कमी व्हायला पाहिजे असं वाटतं.
अजून कन्सेशन मिळालं पाहिजे जेणेकरून फी तुमची कमी होईल असं तुला वाटतंय. आणखी इथे काही तरुण विद्यार्थी आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. दादा, तुझं नाव काय?
सोहम शिरवाडकर.
आणि काय शिकतोय?
आता मी लास्ट इयर बी ए करतो आहे.
अच्छा, आणि विषय कोणता?
सायकोलॉजी.
तुला काय वाटतं हे नेत्यांच्या सायकोलॉजीबद्दल रे? हे म्हणजे पक्ष फुटतायत, सामान्य लोकांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष होतंय, विद्यार्थ्यांचे कितीतरी प्रश्न आहेत, काय वाटतं ह्या सगळ्याविषयी?
म्हणजे म्हणजे आता बोलायचं झालं तर काय बोलणार आता?
ठीक आहे, काही हरकत नाही. काही आणखी ते तरुणी आहेत, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूयात, कारण त्या प्रचंड उत्सुक दिसत आहेत बोलण्यासाठी. ताई, तुझं नाव काय, काय शिकते?
माझं नाव तनिष्का पारकर आणि मी बी ए करते आहे, लास्ट इयरला आहे. सायकोलॉजी आणि पॉलिटिकल असे माझे विषय आहेत.
पॉलिटिकल सायन्स पण तू शिकतेय. अच्छा, तुला काय वाटतं ग ताई, इथले आता जे राजकारणातले जे प्रश्न आहेत, राजकारणातले प्रश्न जाऊ दे, तुमचे विद्यार्थ्यांचे काय प्रश्न आहेत?
अ, तेच फीजमध्ये खूप म्हणजे ओ बी सीसाठी पण ते लोक बोलत आहेत की असतं फीज माफ थोडे, पण ते काय खूप वेळ लागतो त्याला आणि खूप डॉक्युमेंट सबमिट करायला त्याला खूप वेळ लागतो आणि शेवटी ते होतच नाही. तर मग आम्ही ओपनमध्येच हे भरतो.
लाडकी बहीण योजनेचे पैसे येतात?
अ, हां, त्याचे येतात.
तू आहेस लाभार्थी?
नाही, माझी आई आहे. हो हो, बस.
बाकी तुला आणखी कुठले कुठले प्रॉब्लेम्स वाटतात जे सॉल्व्ह झाले पाहिजे?
अ, आणखीन बोलायला गेलं तर मेंटल हेल्थ स्ट्रेस, अकॅडमिक प्रेशरमुळे किंवा आता कॉम्पिटिशन जास्त वाढतं आहे त्यामुळे सुद्धा स्ट्रेस येतं मुलांना. बस.
आणखी काही तरुणी आहेत, त्यांना आपण विचारूयात की एक पॉलिटिकल लीडर म्हणून, तुमचा नेता म्हणून तुम्हाला काय वाटतं, कुठल्या गोष्टी एका नेता नेत्यामध्ये असलेल्या पाहिजे?
मला असं वाटतं की प्रामाणिकपणा असायला पाहिजे. त्यांनी देशासाठी क कष्ट केले पाहिजे. त्यांनी देशासाठी स्वतःचा स्वार्थ बाजूला ठेवून आपले स्वतःचे विचार, आपलं घर, जसं आपण आपल्या घराबद्दल जसं विचार करतो की माझे माझे आहे, माझं कुटुंब आहे, तसं आपुलकीने स्वतःच्या देशाबद्दल, स्वतःच्या नागरिकांबद्दल प्रगती केली पाहिजे. त्यांचे शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, आर्थिक प्रश्न द प्रश्न म्हणजे जे काय असतील प्रश्न त्यांचा त्यां त्यां त्यांच्या जे काही समस्या असतील त्याबद्दल त्यांनी त्या समस्या न म्हणजे उत्तर दिलं पाहिजे, समस्येला तोंड दिलं पाहिजे. आणि पॉलि राजकीय एकात्मता असायला पाहिजे प्रत्येक नेत्याकडे, की आजकाल आता पक्ष फुटला, पक्ष फुटला तर मतभेद होतात, मतभेद होतात आणि नंतर मतभेद होत फक्त मतभेद होत नाहीत तर खूप अम खूप आमूलाग्र बदल होतात. म्हणजे तोडफोड होते, लोकांची मारहाण होते, खूप भांडणं होतात की ते म्हणजे धार्मिक धार्मिक एकता नाही आहे, परत म्हणजे सामाजिक एकता पण नाही आहे देशामध्ये, की इथे एकामेकांना मारायला उठतात. हे राजकारण नको, हे असं राजकारण नको. समाज म्हणजे नेता, देशाचा नेता कसा असायला पाहिजे, त्याने सगळं सगळं एकत्र एकत्र एका वेळी सगळं सग सगळ्यांना संघटित करून सगळ्यांनी संघर्ष केला पाहिजे, सगळ्यांना एकत्र केलं पाहिजे. आणि ते फक्त निवडणुकीला घरी येतात, बाकी इतर वेळी ते पाच वर्ष नागरिकांचं तोंड बघायला येत नाहीत. म्हणजे प्रत्येक नागरिकाला न्याय मिळवून द्यायचं काम हे तुमचं आहे. तुम्ही फक्त मतदान येतं ना त्यावेळेसच लोकांच्या घरीदारी हिंडता, बरं तुम्ही पाच वर्ष त्यांचं तोंड बघायला येत नाहीत आणि त्यांचा प्रश्न पण सोडवत नाहीत. मग म्हणजे नागरिकांनी विश्वास कोणावर ठेवायचा? असे जर देशाचे नेते असतील तर नागरिकांनी विश विश्वास कोणावर ठेवायचा? आणि प्रगतीच्या प्र प्रगतीपथावर तर ते शैक्षणिकदृष्ट्या काही करतच नाहीत, काही प्रगती दिसून येतच नाही. ब फीज माफ होत नाहीत, फीज माफ होते तर लेट होते. काही मुलांना शैक्षणिक शैक्षणिक गरजा त्यांच्या पुरवल्या जात नाहीत. आता किती मागासवर्गीय मुलं आहेत जी बाहेर हॉटेलमध्ये काम करतात, जी बाहेर कुठे काही पेन विकतात, काही आंधळे आंधळे लोक आहेत, काही अपंग आहेत, त्यांना फीज कन्सेशन मिळतं पण खूप लेट मिळतं, खूप लेट प्रोसेस होते. हे लवकर व्हायला पाहिजे. त्यांना त्यांना फर्स्ट प्रायोरिटी द्यायला पाहिजे. अपंगत्व आहे, ज्यांना आंधळे आहेत त्यांना फर्स्ट प्रायोरिटी द्यायला पाहिजे. ज्यांना खरंच शिक्षणाची गरज आहे अशा गरजू मुलांसाठी, मागासवर्गीय मुलांसाठी प्रयत्न केले पाहिजेत. प्रत्येक नेत्याने जाऊन स्वतः त्या विद्यार्थ्याला भेटलं पाहिजे शै शिक्षणाबद्दल, की बाबा तुझं काय मत आहे, तुझ्या काय समस्या आहे, तुझी कौटुंबिक परिस्थिती कशी आहे, याबद्दल स्वतः पुढाकार घेऊन बोललं पाहिजे. तुमचं काम हे नाही आहे की नेता बनून फक्त खुर्चीवर बसणं.
अ, तू तू कुठल्या नेत्याला फॉलो करते? कोणा कोणत्या नेत्याची तुला भाषणं वगैरे आवडतात असं काही?
सत्यजित तांबे. सत्यजित तांबे ते म्हणजे नागरिक म्हणून पण आणि राजकीय नेता म्हणून पण सत्यजित तांबे म्हणजे एक प्रतिष्ठित नव्हे तर एक नागरिकांचे स्वतः तो ते बोलून बोलतात.
का का सत्यजित तांबे आवडतात?
अहमदनगर त्यांनी फक्त डेव्हलप केले नाही तर ते स्वतः प्रत्येक नागरिकांना भेटतात, प्रत्येक शाळ शाळेच्या मुलांना भेटतात, प्रत्येक विद्यार्थ्याला भेटून त्यांच्या समस्या सोडवतात. राज राजकीय नेता म्हणून नव्हे तर ते सामान्य माणूस म्हणून प्रत्येकाशी चांगलं बोलतात, चांगलं वागतात. प्रत्येक सामान्य माणसाला त्याच्या गरजा विचारतात, तुम्हाला काय समस्या आहे हे विचारतात, पुढाकार घेतात, त्यांच्या समस्या सोडवतात. आज म्हणजे बोलायचं झालं तर प्रत्येक नेता असं करत नाही. प्रत्येक न- प्रत्येक राजकीय नेता असं स्व स्वतःहून अ, त- स्वतःहून विद्यार्थ्यांना भेटत नाही, स्वतःहून त- लोकांच्या, नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करत नाही. पण तो नेता आहे जो मी स्वतः पाहिलेला आहे, मी स्वतः त्यांना फॉलो करते इंस्टाग्रामवर, सत्यजित तांबे. त्यांनी खूप प्रगती केली आहे. हां, भरपूर प्रगती केली आहे विद्यार्थ्यांच्या बाबतीत, विद्यार्थ्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या, राजकीय, सामाजिक, प्रत्येक प्रत्येक बाबतीत त्यांनी ब भरपूर प्रगती केली आहे.
विद्यार्थ्यांचे प्रश्न त्यांनी हाताळले. इथे मुंबईमध्ये आता उद्धव ठाकरे, राज ठाकरे दोन्ही एकत्र आलेत. आदित्य ठाकरे यांचंही काम आहे मुंबईत असं सांगितलं जातं, त्याविषयी तुला काय वाटतं?
आदित्य ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले ते अ, म्हणजे त्यांची बांधिलकी आहे एकत्र हे मान्य आहे, पण त्यांनी समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. त्यांची एकत्र एकजूट झाली आहे तर त्यांनी समाजाला ब- समाजाला प- प्राधान्य दिलं पाहिजे. सामाजिक, आर्थिक, राजकीय स- दृष्ट्या प्रगती कशी होईल समाजाची ह्याकडे लक्ष दिलं पाहिजे. व आमच्या वरळीतून आदित्य ठाकरे निवडून आलेत. हां, द- आमच्या वरळीत अ, सगळी प्रगती तर आहे, त्यांनी प्रगती तर केली आहे. आता डेव्हलप होतं आहे, रिडेव्हलप चा काम चालू आहे, पण तिथे कन्स्ट्रक्शनमुळे खूप प्रदूषण वाढलं आहे.
इथे आणखी काही तरुणी आहेत, त्या तरुणींशी पण आपण बोलूयात की त्यांचं काय मत आहे. आ, एक तरुण मतदार म्हणून तू कशा पद्धतीने ह्या सगळ्या आत्ता सुरू असलेल्या राजकारणाकडे बघते? विद्यार्थ्यांचे कुठले प्रश्न, स्टुडंट्स के कौन से क्वेश्चंस आपको लगते हैं जो सॉल्व होने चाहिए? आ, एक स्टूडेंट, यंग वोटर हो तुम, तो किस तरह से तुम ये पॉलिटिकल जो कुछ चल रहा है उसको देखती हो?
As a new voter, as a first time voter to be frank, a leader must have a vision. Without a vision, no leader can make or take a country to a extreme great level or to any level, to be frank. So, as a woman, as a woman, as a girl who is studying in a uni- university, first we need a transportation system that is safe and well equipped. Traveling along, traveling anywhere feels unsafe, and we struggle with too many things that we can, cannot describe and we don't get an opportunity to describe. The people don't listen. Our voice are being always suppressed down. As a student, studying in a university is an opportunity, but at what level? But at what cost we are paying our opportunity? The, the, the autonomous colleges are being rising. The government colleges are shutting down. A girl who came from a down to the family or even a poor family or marginalized family, how they can afford to send their girl child? Even today, we have a first learner generation. Many of our parents are not learned or not even a graduate. So, अगर मुझे अगर मेरे पेरेंट्स को मुझे पढ़ने भेजना है तो they must have a financial stability or a job which we lack. We don't have a employment, we don't have a proper infrastructure, we don't have an institution which are equipped by the government. If you, if I want to study high, if I want to go for a higher study, even if I want to do my master's, I want to rely on the scholarships, on the funds, or on my parents.
Government schemes are there, but they are on the caste basis or the reserve basis. The student who came from an open category or don't, those who don't have an uh, documentation, how they are going to secure their admission. As a woman, हमने बहुत सुना है बेटी बचाओ बेटी पढ़ाओ. चलो बेटी बचाते हो, शायद हम रहे या नहीं रहे is a question. हम बेटी को पढ़ाने के लिए क्या मेजर्स ला रहे हैं? Ladki Bahin Yojna जो है, ग्रेट इनिशिएटिव और मे ग्रेट इनिशिएटिव, बट वो इनिशिएटिव को एग्जीक्यूट करने का तरीका जो है वो मेरे हिसाब से गलत है. जो आप
तो आपको क्या लगता है फिर किस तरह से ये एग्जीक्यूट करना चाहिए था?
जो हम पंद्रह सौ हर महीने या दो महीने लड़कियों के या फिर महिलाओं के अकाउंट में डाल रहे हैं, क्यों? मेन रीज़न क्या है? आपको पता है जिसके अकाउंट में पैसा जा रहा है वो कौन है? जो फॉर्म भरा है वो क्या सच में मार्जिनलाइज कम्युनिटी फाइनेंशियल स्टेबल है? वो फाइनेंशियली उसके पास इतना है कि वो पंद्रह सौ में गुजारा कर लेगा? चलो ठीक है, आपने आपने बोला नहीं महिलाओं को पंद्रह सौ मिलना चाहिए. क्या वो पंद्रह सौ वाकई में महिलाओं को मिल रहा है? क्या वो पंद्रह सौ से वो अपनी ज़रूरत की चीज़ें ले पा रही है? वो पंद्रह सौ आप डाइल्यूट करो. आज भी हमारे देश में एजुकेशन पे बेयर मिनिमम खर्चा होता है, where education builds the future, builds the country, builds the nation. On the basis of education the country strives. पढ़े लिखे लोग ही देश चलाते हैं, जहाँ तक मुझे लगता है. तो वो पंद्रह सौ आप एजुकेशन में डालो ना. बहुत सी कॉलेज ऑटोनॉमस हो रही है, ठीक है, अच्छी बात है, होनी भी चाहिए, लेकिन उसकी फीसेस क्या है? जिसके तीन बच्चे, चार बच्चे हैं, या फिर चलो कोविड की वजह से बहुत लोगों ने अपनी जॉब खो दी, वो लोग अफोर्ड कर सकते हैं अपने बच्चों को कॉलेजेस में भेजना? आज भी हमारे देश में लड़कियों को पंद्रहवीं तक पढ़ने नहीं देते, बेसिक ग्रेजुएशन तक नहीं करने देते. दसवीं के बाद बोलते नहीं लड़की है बस घर बैठो, शादी करो, जाओ, ठीक है. उसके लिए ऑटोनॉमस कॉलेजेस, गवर्नमेंट कॉलेजेस एक सहारा था, एक था बेस कि हाँ ठीक है कम फीस है, पढ़ लेगी बच्ची. अब वो कॉलेजेस भी नहीं रहे, कॉलेजेस धीरे धीरे प्राइवेट हो रहे, प्राइवेटाइजेशन बढ़ता जा रहा है. मुंबई जैसा शहर जो ओवर पॉपुलेटेड है, ओवर क्राउडेड है, इंफ्रास्ट्रक्चर नहीं है, जो है पता नहीं खोदे जा रहे, बनाए जा रहे, खोदे जा रहे, क्या खोद रहे हो, क्या बना रहे हो, बताओ ना, बताओ हमें भी तो बताओ. हाँ आज खोदा, फिर बना दिया, फिर उठा, अरे खोद दिया, क्या खोद रहे हो? Invest in infrastructure, invest in education, basic education. दो परसेंट जी डी पी एजुकेशन के लिए सफिशिएंट नहीं है. हमारे देश में एक सौ चालीस करोड़ आबादी है, एक सौ चालीस करोड़ को पढ़ाना, उन्हें आगे बढ़ाना, उनको काबिल बनाना, पढ़ने के बाद एम्प्लॉयमेंट देना. मेरे पास डिग्री है आज, दो तीन महीने में मेरी डिग्री मिल जाएगी, उसके बाद मुझे एम्प्लॉयमेंट के लिए कोई पूछेगा? मैं मास्टर्स भी करने जाऊँ तो पूछेंगे what you what skills you have, what you have learn from your colleges. Rectification नहीं, we want skill based education. The industries are demanding skill based employees, not the parrot. That's it.
खरं तर कोठारी आयोगाच्या म्हणण्यानुसार किमान आठ ते दहा टक्के खर्च हा जी डी पीत केला गेला पाहिजे शिक्षणावर. मात्र आजची स्थिती आपण बघतोय की फक्त दोन ते तीन टक्के खर्च हा शिक्षणावर केला जातो. इथे आणखी काही तरुण आहेत, त्यांच्याशी आपण आणखी पुढचे काही प्रश्न करणार आहोत. सोशल मीडियावर जे पॉलिटिकल पोस्टर्स व्हायरल केले जातात किंवा एक आयडिओलॉजी क्रिएट करण्याचा तरुणांचा प्रयत्न केला जातो, हाँ, ऑफ अ लीडर, तो क्या उसका इम्पैक्ट यंगस्टर्स पे होता है क्या? क्या?
डेफिनेटली होता है. जितना हम सोशल मीडिया से एक्सपोज है, जितना हम आजकल सोशल मीडिया में इंडल्ज है, आप एक चीज़ों को बार बार देखोगे ना, आपकी साइकी को इफेक्ट करता है. आपको लगता है आप है ना, बीइंग अ वोटर, अगर मैं जा रही हूँ वोट करने तो मैं पहले देखूंगी, हाँ ये कैंडिडेट को मैंने बार बार देखा है, हाँ मैंने देखा है सोशल मीडिया पे देखा है, ये ये काम करता है, बट क्या मैं उसकी हिस्ट्री जान रही हूँ, क्या मैं उसकी क्वालिफिकेशन?
म्हणजे किमान त्याचं नाव तरी लक्षात राहतं. बार बार देखने की वजह से एटलीस्ट उसका नाम तो हमारे ध्यान में आता है कि कोई कुछ ये तो है लीडर हमारा ऐसे.
लीडर है, लेकिन वो लीडर क्या है, वो क्या कर चुका है, वो क्या कर रहा है, उसकी आइडियोलॉजी क्या है, उसकी रैशनलिटी क्या है, मुझे नहीं पता. बस मुझे पता है हाँ ये है, इसके बारे में मुझे बताया गया था, तो बीइंग हाँ चल इसको देखा, मैं इसको देखा, मैं इसको वोट कर दूंगी. बट क्या वो लीडर सच में केपेबल है? इतनी बड़ी कैपिटल हब है मुंबई, इतना बड़ा जी डी पी कंट्रीब्यूशन मुंबई धारावी से आता है, क्या वो लीडर इतना केपेबल है वो इतनी बड़ी मुंबई को चला सके? उसमें है इतनी क्वालिटीज़, इवन वो बेसिक ग्रेजुएट भी है, क्या उसको पता है वो क्या कर रहा है, उसको विजन क्या है? ये सोशल मीडिया बहुत इम्पैक्ट करता है. और इमेज पी आर गेम्स बहुत बढ़ गए हैं, जिसकी वजह से इमेज इमेज वाइट वॉश की जाती है, जिसकी वजह से हमें पता नहीं होता है कि इसने पास्ट में क्या किया है, इसका क्या क्राइम रिकॉर्ड है, इसने क्या क्या जो उसने किया है वो क्या हमें पता नहीं होता. तो सोशल मीडिया एक बहुत इनडायरेक्ट वे में बहुत गहरा असर हमारे दिमाग पे छोड़ता है, जो कि वैलिड है.
लड़कियों के एजुकेशन का मुद्दा तुमने थोड़ी थोड़े टाइम पहले बताया, लेकिन ये अ, महायुति सरकार ने लड़कियों के लिए फी में कुछ कंसेशन दिया है ना, फी माफ की है उनके लिए, तो उसका कुछ बेनिफिट होता है आपको?
फी माफ फी माफ़ की है, लेकिन प्राइवेट कॉलेजेस एक्सेप्ट नहीं करते. नहीं कर- ठीक है चलो फी आपने माफ़ की है गवर्नमेंट कॉलेजेस के लिए, प्राइवेट कॉलेजेस में आज भी मैं जाऊँ तो रिजर्वेशन है, लेकिन ओपन क्लास कैटेगरी का क्या? मैंने नाइन्टी परसेंट सिक्योर किए, लेकिन उनका कट ऑफ ही नाइन्टी सेवन है, तो मुझे कहाँ से मिलेगा?
तुमच्या सगळ्यांसाठी माझा एक प्रश्न आहे. राज्यात हिंदुत्वाचा मुद्दा खूप पेटलेला आपल्याला बघायला मिळतोय, विकासाचा पण मुद्दा आहे, मात्र त्यावर कुठलाही नेता फारसा बोलताना दिसत नाहीये. तुम्हाला सगळ्यांना कुठला मुद्दा महत्वाचा वाटतो? हिंदुत्वाचा मुद्दा महत्वाचा आहे की विकासाचा मुद्दा महत्वाचा आहे?
विकासाचा.
तुला काय वाटतं, हिंदुत्व या डेव्हलपमेंट का मुद्दा?
Development for sure.
आपको क्या लगता है?
विकासाचा.
विकासाचाच.
विकासच पाहिजे देशाला.
तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांचे काय प्रश्न आहेत, कशा पद्धतीने अडचणींना त्या त्यांना सामोरं जावं लागतंय, ह्या सगळ्या संदर्भात अगदी संतप्त प्रतिक्रिया अ, विद्यार्थिनींकडून आपल्याला उमटताना बघायला मिळतात. तुम्हाला अ, राज्यातल्या या राजकारणाविषयी, तरुणांच्या प्रश्नांविषयी, बेरोजगारी असेल, शिक्षण असेल, दिवसेंदिवस वाढत चाललेली फी असेल, या सगळ्याविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं काय आहेत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि Mumbai तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कॅमेरामॅन सिद्धेश सोबत chhaya kavire, मुंबई.